जो प्रयत्न केला तो अतिशय पोरकटपणाचा, थिल्लरपणाचा. बाळासाहेबांचा नकली आवाज तुम्हाला काढायची वेळ आली, याचा अर्थ तुम्ही जर नकली नसाल, असले असाल तर बाळासाहेबांचा आवाज काढायची गरज नाही. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडल्यामुळे तुम्हाला लोक सोडून चालले. आणि मग कुठेतरी थांबवण्यासाठी तुम्ही eknath shinde असेल, प्रधानमंत्री मोदी असतील, अमित शाह साहेब असतील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यांच्यावर तुम्ही टीका बाळासाहेबांच्या तोंडून. मी मगाशीही सांगितलं की त्यांचं स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर बांधा, 370 कलम हटवा. कोणी हटवलं? मोदी शाह साहेबांनी हटवलं, मोदीजींनी मंदिर बांधलं. मग त्यांना तुम्ही असं शिव्याशाप देऊन आरोप करून लोक तुम्हाला चांगलं म्हणणार नाहीत. लोक म्हणणार हे कृतज्ञ लोक आहेत, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या लोकांना तुम्ही शिव्याशाप घालताय.
राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde त्यांच्या दरेगावी मुक्कामी आहेत आणि या दरम्यान ते शेतीची पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
करण्याचं काम आम्ही करत आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोललेलं आहे. कॅमेरामॅन अभिजित पिशी सोबत लक्ष्मण जाधव, TV9 Marathi, Daregaon.
एक पण झाड मरता कामा नये, सगळी झाडं
काही पिकांची लागवड करताना, फळझाडांची लागवड करताना पाहायला मिळत आहेत.
100% झाडं जगली पाहिजेत.
साहेब, काय सांगाल, तुम्ही दरेगावी मुक्कामी आहात, या ठिकाणी शेती पाहताना एक वेगळा आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय. आज आवाकाडोची तुम्ही लागवड सुद्धा करताय, काय सांगाल एकूणच जनतेला महाराष्ट्रातल्या हे सगळं करत असताना?
वृक्षारोपण, वृक्ष लागवड, पर्यावरणाचा समतोल आणि पर्यावरणाचं रक्षण हे करण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे वृक्षारोपण करणं. आणि म्हणून आज आपण बघतोय की वातावरणामधले बदल आपण पाहतोय, क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग, अवकाळी पाऊस आला, कधी अवेळी गारपीट होती आहे. आणि या सगळ्यावर उपाय म्हणजे मोठ्या प्रमाणावर आपल्याला पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे आणि वृक्षारोपण केलं पाहिजे. आणि मी इकडे आलो की माझा एक मला एक आवड म्हणा, छंद म्हणा, की मोठ्या प्रमाणावर हजारो झाडं आलो की मी लावतो आणि पुढच्या वेळेस आल्यानंतर ते झाडं मोठी झालेली पाहतो. त्यामुळे तो एक वेगळा आनंद आणि समाधान आहे. आता हे आवाकाडोचं झाड आहे, 1000 झाडांची लागवड आज आपण करतोय आणि संपूर्णपणे याच्यामध्ये हे फार औषधी फळ आहे, हे न्यूट्रिशन याच्यामध्ये जास्त आहे, याचं डिमांड खूप आहे, तर लोकांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. मागच्या वेळेस आम्ही ॲपल लावले, सफरचंद लावले, यावर्षी बघितलं की त्याला मोठी झालेली आहेत झाडं. बांबू लावले, बांबूची लागवड केली, बांबू मोठे झालेले आहेत. आणि म्हणून हे सगळ्या या जमिनीमध्ये सगळ्या प्रकारची फुलझाडं, फळझाडं आणि जसं आपण इतर जी काही भातशेती करतो, नाचणी करतो, गहू होतात इकडे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर या जमिनीमध्ये, मातीमध्ये, ही माती फार सुपीक माती आहे. यामध्ये काजू, चिक्कू, आंबा, यामध्ये आपण पाहतोय, केळी आपण पाहतोय, त्याचबरोबर चंदन आहे, रक्तचंदन आहे, अगरवूड आहे, हे आवाकडू आहे. ह्या सगळे जे काय आहे, जे आपण तुम्ही लागवड कराल ती झाडं इथं मोठी होतात.
साहेब, सगळ्यात महत्वाचं म्हणजे कांदाटीसारख्या दुर्गम खोऱ्यामध्ये इथं
याचा वैशिष्ट्य हे आहे. हे जरा खत घाला ना तिकडे, खत
ॲव्हाकाडो असेल, आंबा असेल किंवा थोडक्यात सफरचंद असेल किंवा कॉफी असेल, यासारखी फळझाडं तुम्ही लावताय आणि एक वेगळा संदेश शेतकऱ्यांना यातून देताय.
खत तिकडे थोडी माती मिक्स करा त्याच्यात. हा, कॉफी पण आहे बिलकुल. फक्त भात शेती पुरतं मर्यादित न राहता याची देखील ही क्लस्टर शेती केली पाहिजे. ही झाडं आपण लावली तर याच्यातून उत्पन्न जास्त मिळणार आहे आणि ते उत्पन्न मिळालं की लोकांचा उदरनिर्वाह होईल आणि जे काही पर्यटन वाढीसाठी आपण चालना देतोय. आमची हीच संकल्पना आहे की या सगळ्या पंचक्रोशीमधले जे तरुण आहेत, युवा आहेत, ते नोकरी आणि रोजीरोटीसाठी आपलं गाव सोडून, आई वडिलांची सेवा सोडून नोकरीसाठी दुसऱ्या शहरामध्ये जाता कामा नये. ही भूमिका आमची संकल्पना आहे आणि म्हणून इथंच रोजगार मिळाला पाहिजे, इथंच त्याचा उदरनिर्वाह झाला.
साहेब, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्यावर राजकीय फटकेबाजी होत असताना, राजकीय टीका होत असताना गावी आल्यावर मात्र हे तुम्ही सगळं विसरता आणि शेतीत रमता, याच्या पाठीमागचं नेमकं रहस्य काय म्हणायचं?
हे मी शेतकरी आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून मला पहिल्यापासून आवड आहे. मला आठवतंय मी जेव्हा लहानपणी देखील गावी यायचो तेव्हा आमच्या आजोबांच्या बरोबर शेतात जायचो आणि तेव्हापासून ही जी काही आवड आहे ही शेवटी जन्मजात माणसाच्या रक्तात असावी लागते. आणि म्हणून शेतकरी, मी गावी आलो की माझे पाय आपोआप सकाळपासून मी लावलेली भाजीपाला, लावलेली झाडं तिकडे सगळं जरा माझं सगळीकडे फिरून आलो आणि इकडे आल्यानंतर बाकी राजकारण मी विसरतो. त्यामुळे फटकेबाजी कोण करतात राजकीय त्यांना करू द्या. मी पण बांबू लावलेले आहे तिकडे, बांबूची लागवड केलेली आहे इकडे.
सगळ्यात महत्वाचं, बाळासाहेब ठाकरेंचे विचार महाराष्ट्रात रुजवताना आणि खरे विचार सांगताना आपण पाहायला मिळतात. या पाठीमागचं सगळ्यात महत्वाचं कारण काय सांगाल आणि सगळ्यात महत्वाचं जे काल उद्धव ठाकरेंनी तुमच्यावर टीका केली असेल किंवा त्यांच्या माध्यमातून झाली, याच्याबद्दल थोडंसं एक काय
नाही, ते टीका वगैरे तर आम्ही मगाशी बोललो त्याच्यामध्ये, आता परत राजकीय मी नका बोलू इच्छित नाही, पण मी एवढंच सांगतो, ते काय जे काही जो प्रयत्न केला तो अतिशय पोरकटपणाचा, थिल्लरपणाचा. बाळासाहेबांचा नकली आवाज तुम्हाला काढायची वेळ आली, याचा अर्थ तुम्ही जर नकली नसाल, असले असाल तर बाळासाहेबांचा आवाज काढायची गरज नाही, कारण तुमचं आता लोक ऐकत नाहीयेत. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडल्यामुळे तुम्हाला लोक सोडून चाललेत आणि मग कुठेतरी थांबवण्यासाठी तुम्ही eknath shinde असेल, प्रधानमंत्री मोदी असतील, अमित शाह साहेब असतील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यांच्यावर तुम्ही टीका बाळासाहेबांच्या तोंडून.
हे तर दुर्दैव आहे. बाळासाहेबांनी तर मी मगाशीही सांगितलं की त्यांचं स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर बांधा, 370 कलम हटवा. कोणी हटवलं? मोदी शाह साहेबांनी हटवलं, मोदीजींनी मंदिर बांधलं. मग त्यांना तुम्ही असं शिव्याशाप देऊन आरोप करून लोक तुम्हाला चांगलं म्हणणार नाहीत. लोक म्हणणार हे कृतज्ञ लोक आहेत, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या लोकांना तुम्ही शिव्याशाप घालताय, हे लोक सुज्ञ आहेत. आणि म्हणून मी काय त्याच्यावर टीका करत नाही. मी आपलं बघा इकडे गावी आलो की माझं काम असतं शेकडो हजारो झाडं लावणे आणि या परिसर पूर्णपणे हिरवागार करणे. आणि या सगळ्या ह्याच्यातून भविष्यामध्ये जे उत्पादन आहे, जे उत्पन्न आहे, ते या भागातल्या लोकांना त्याचा फायदा होईल आणि नक्कीच त्यांचा उदरनिर्वाहाला चालना मिळेल. पर्यटनाला देखील आम्ही चालना देतोय. या भागातला लोक, कुठलाही माणूस, कुठलाही युवक नोकरीसाठी दुसऱ्या शहरात जाऊ नये, ही आमची संकल्पना आहे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून ती अंमलात आणण्यासाठी नवीन महाबळेश्वरची संकल्पना आहे, ती आम्ही पुढे नेतोय. आता 250-300 गावं होती, त्यात आणखी 392 गावांनी आणखी मागणी केली की बाबा आम्हाला पण याच्यामध्ये यायचं. शेवटी हा निसर्गाने नटलेला संपन्न असलेला भाग आहे आणि म्हणूनच इथं जेवढं आपण करू तेवढं थोडं आणि जमीन सुपीक आहे, सगळ्या प्रकारची झाडं, सगळ्या प्रकारची उत्पादने या ठिकाणी घेता येतील.
तर आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विचार ऐकले. खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी आल्यानंतर राजकारण मी विसरतो आणि हजारो झाडांची लागवड या
चला पुन्हा आहे का?
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या मूळ दरेगावी आलेले आहेत आणि खरं तर ते इकडे आले की शेतात रमतात, फळझाडाचं वृक्षारोपण इथं करतात.
ठिकाणी करताना ते आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हे करत असतो. राजकीय कोण काय बोलतं हे मला महत्वाचं नाही असं सुद्धा यावेळी त्यांनी
साहेब,
जरा काठी लावा रे.
सांगितलेलं आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
कॅप्टन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news18 lokmat, Dare, Satara.